एखादा आमदार मंत्र्याला भेटल्यानं काहीच फरक पडत नाही अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धस मुंडे भेटीचं समर्थन केलंय. समर्थपणे भूमिका मांडत असताना संवाद तोडणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी विरोधकांना देखील टोला लगावलाय. Suresh Dhas यांनी पुढाकार घेऊन विषय लावून धरलाय, त्यामुळे विरोधक टीका करतायत असं फडणवीसांनी म्हटलंय.
Suresh Dhas यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाहीये. शेवटी Dhananjay Munde हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. सुरेश धसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखताय, त्यामुळे ते टीका करतात.
तर धस मुंडे भेटीनंतर खासदार सुप्रिया सुळेंनी सरकारवर निशाणा साधलेला आहे.
कोण पडदा टाकतोय, मॅनेज झाले, हे मला यातलं काही माहिती नाही. असलं गलिच्छ राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही, कारण का सत्यमेव जयते, सत्याचा विजय झाला पाहिजे. आणि जर तुम्ही विचार करा, त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाही. त्यांचा खून झालाय. ती मुलगी बारावीची परीक्षा द्यायच्या ऐवजी वन वन वडिलांना न्याय मागण्यासाठी फिरते. त्या मुलीचे अश्रू, त्या भावाचे अश्रू, त्या त्यांच्या बायकोचे अश्रू हे दिसत नाहीत या सरकारला.